कोण करी शकेल तळ येणे ठेवणी तत्कळ रणकल्लोळ करावा.
प्रभुराम पवनसूत जानकी ब्रह्म. सर्व ऐकणारे भाविक भक्त, ज्ञानवंत, गुणवंत, पुण्यवंत सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून वेळेवाकड्या शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करतो. कथा एक अक्षरम पुसा महा पातक नाशनम. एका एका अक्षरावर त्यासारख्या रामायण सांगायचं मान्य. राजू मामा बोला, राजू मामा. माऊली उद्धव कोण आहे, नामदेवराय कोण आहे, अजून प्रल्हाद, महाभक्त प्रल्हाद हा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा गोकुळी आम्ही गोपाळांच्या वेळी तुमचा अवतार झालो. काय सांगणार बुवा? <laughs> आपण त्यावेळेपासून त्यांच्या संगतीत आहे आणि त्या संगतीचा गुण माणूस संत प्रभू रामचंद्राच्या अवतारातला एक घटक आहे आणि तो सीताई करायला गेला, त्याला नाही ऐकलं, तो भाग वेगळा आहे. पण ऐक सांगितलेलं तरी ऐकलं कसं आहे, उपदेश ही मूर्खाना, संस्कृत मध्ये श्लोक आहे. प्रकोप प्रकोपाय जायते पयपान भुजंगाना केवळ वीस वर्धनम. बरोबर का बडे महाराज? सापाला वीस दूध पाजलं, सापाला दूध पाजलं आणि ते आपल्या दह्याला उलटलं उलटलं. काय पडलं? दही पडलं, दूध पडलं, विष बाहेर पडलं. त्याला आपण शहाणपणा शिकवायचा नाही, संशया होणी त्याला त्याच्या पुढं ब्रह्मदेव ज्ञान उभा केला का? तो कुणाचं ऐकत बघा, कळा समजने वाले को इशारा काफी आहे. शहाणा बी असला आणि जर दुसऱ्याचं ऐकत नसला तर तो समजायचं तुकाराम महाराजच आहे. आ, तुका म्हणे शान व्हावे लहाना हुनी लहान. बापानं सुद्धा मुलाचं ऐकावं लागतं, शास्त्र सांगताय. नवरा लय मिशावाला असला का, एखादी पत्नी जर गुणवान असेल, सद्गुणी असेल, पतिव्रत असेल, ती जर हिताचं सांगत असेल तरी त्या माऊलीचं सुद्धा त्या नवऱ्यानं ऐकावा. नाही मी नवराच आहे, नाही मी मालकच आहे.
बस तसं तू चांगले दोन चार इकले इकल्याशिवाय गारवत नाही, ऐकावंच लागतंय. कुणाचाही उपदेश भलत्या हाती झाला चित्ती धरावा. कुणाचाही उपदेश घ्या जे चांगलं सांगतंय. मगाच विषय झाला आमचा, आमच्या दत्तात्रय महाराजांनी चोवीस गुरु केले. चोवीस गुरु केले म्हणजे त्यांचा त्यांच्यातला भाग घेतला, त्यांचा एक विषय घेतला, त्यांचं आचरण घेतलं, त्यांचे गुण घेतले. माशी पाच हजार खटमल देखून मध्ये आणि पाहुणे म्हणले पोटभर जेवलात, आता आम्ही दारात झोप झोपतो, तुम्ही काय करा एवढं माळवण्याच्या खोलीमध्ये बाजावर झोपून सोडा. हे जी रात्री झोपलं सकाळी एवढं मोठं होऊनच बाहेर आलं, सुजूनच आलं. आणि जे चपटी झाली ती ढेकणाची ते चांगले डबू पैसा असतं का असे लाल दिसायला लागले. आणि त्याला सकाळी आल्यावर विचारलं झोप कशी काय लागली? ते काय म्हणलं एकदम आनंदात, मूर्खत्व वचना. तिथं जर झोप चांगली लागली म्हणलं की त्याच्यासारखा मूर्ख दुसरा कोणी नाही. आणि संसारामध्ये जर लई सुख आहे म्हणलं का त्याच्यासारखा गधा दुसरा नाही.
दान दिले चरणांगत त्यामे लंका मोडित शोभे वाटिले रघुनाथ या लागी स्वस्थता राखिले.
तुला मानित नाही, पायाखाली धरलं. आणि अंगदाने विचार केला याला ढेकणासारखा, आपला ढेकणा विषय लांबला का नाही, याला ढेकणासारखा पायाखाली रगडावा, पण रगडायचा नाही का, याच आपल्या हातात मरण नाही. आणि ही लंका आमच्या मालकानं शरणांगताला दिलेली आहे. शरणांगत कोण? विभीषण. त्याला दिले. हिचं नुकसान सुद्धा करता येत नाही, ह्याला मारता सुद्धा येत नाही. फक्त आपलं सांगायचं काम आहे, सांगितलंय, ऐकलं तर ऐकलं, नाहीतर आपलं भागण्यावाले की
सोये मारू नये रावण अंगदे जाणून आपण पायी धडपवून दशानन मुकुट हिरोनी घेतला.
ते म्हणलं पण तसंच जावं तर ह्याला आपला चमत्कार बी कळायचा नाही ना. उगा आलं नुसतं बोलून बोलूनच गेलं. ते म्हणते उगा बोल का दिसतंय हे पोपट, काहीतरी चमत्कार घातल्याशिवाय केल्याशिवाय नमस्कार कुणी सुद्धा करीत नाही. चमत्कारच करायला लागतोय. ज्याला पीठ वाढत नव्हते, गावात खापर मिळू देत नव्हते, थोडा चमत्कार केला, पायावर दंडवत घालायला लागले. काय केला चमत्कार? चालविली जडभिंती, हरली चांगयाची भ्रांती, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजाचा. अरे हा चमत्कार करावा लागला, करायचा नव्हता. अंगद बोलला तसंच जावं तर हे म्हणे की चिल्लर दिसतंय, पाठीवर पाय दिला, पायानं जरा दाबला, त्याच्या डोक्याच्या मुकुटाला एक हात घातला. आता ते खालून बांधलेलं होतं, ती काय त्यानं ते हसडगाठ सोडली. बारक्या लेकराचे टोपडे असायचे पहिले, टोपडे. आताच्या पुरले मला का नाही टोपडे, ते म्हणते कसले टोपडे, म्हणजे का टोपडे. आणि ते टोपडं असं बांधायचं आणि त्याला एक हसडगाठ असायची, ती हसडगाठ सोडली की टोपडं निघायचं. मग तसे ह्याला टोप होता, टोपाला खालून एक हसडगाठ होती. ह्यानं काय हसडगाठ तोडली सोडली नाही, वरून टोपड्याला हा बडा असा उचललं. त्याच्या मुंडक्याला किती काचलं, त्याला मी मलम लावायला होतो त्यावेळेस तिथं, त्याला काचलं, यानं मुकुट हातामध्ये घेतला आणि जाऊ करा राव ना.
अंगद घेऊन आपण अंगद उडता सत्रान मस्तके मंडप उचलिला पूर्ण नाही ज्ञान अंगदा.
वीर स्त्री असते, वीर स्त्री त्याला म्हणायचं. माणूस एखाद्या भावना विवश झाला का, अगर पुरुषार्थाच्या लहरीत आला का, आता ह्या असल्या गोष्टी काही लोकांना कळत नाही, त्यासाठी जरा खाजगी सांगावं लागतात. भांडण लागल्यावर माणूस आता हळूहळू बोलतोय ना, भांडण लागल्यावर माणसाचा आवाज त्याला काय कोणी असा रेडिओचा आवाज वाढविते, बटन फिरवित नाही फिरवित, त्यालाच वीरश्री म्हणायचं. बोलत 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 आवाज वाढत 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 नुसता आवाजच वाढत नाही, हाताच्या बाया मागं सारतोय माणूस, मावल्या काकडे मागं सारत्यात मोडती म्हणत्या म्हणत्या म्हणत्या. आता जेव्हा असेल त्याला लागला असेल, मला काय करायचं. आणि मग ती वीरस्त्री अंगदाला आली, वीरस्त्री अंगदामध्ये शिरली आणि त्याला जे मुकुट घेऊन उडी मारली, मारली ती मारली, सभा मंडपच उचलला. हे उचलला उचलला, पण याच्या लक्षातच नाही हे मंडप आलाय माझ्या संग म्हणून. हे जी पळाला.
धन्य अंगदांचा टोप आयसा.